तर रोहित पवार यांनी काही केलं नसेल तर घाबरायची गरज नाही. बारामती ॲग्रोवरील धाडीवर फडणवीसांनी आता ही प्रतिक्रिया दिली आहे. धाडीला राजकीय रंग देणं चुकीचं असल्याचं सुद्धा फडणवीस म्हणाले आहेत आणि आव्हाडांचं वक्तव्य मूर्खपणाचं लक्षण असल्याचं सुद्धा फडणवीसांनी म्हटलंय.
आता हे सगळे विनाकारण शहीद होण्याचे प्रकार आहेत, स्वतःला घोषित करण्याचे. त्या ठिकाणी जी काही मला माहीत नाही काय रेड झाली आहे नाही झाली आहे, मला त्याकडे कुठलीही माहिती नाही. या सगळ्या गोष्टी त्यांचा बिझनेस आहे, बिझनेस ते करतात, बिझनेसमध्ये अशा गोष्टी होत असतात सगळ्या वेगवेगळ्या. आणि समजा त्यांनी काही केलंच नसेल, त्यांचं सगळं नीट असेल तर त्यांना घाबरण्याची आवश्यकता नाही आहे. विनाकारण याला राजकारणाशी जोडण्याचं काय कारण आहे? आव्हाडांचं वक्तव्य हे केवळ मूर्खपणाचं वक्तव्य आहे आणि प्रसिद्धी मिळवण्याकरता बदनाम हुए तो क्या हुए नाम तो हुआ असं एक हिंदीतलं वाक्य आहे, अशा प्रकारे ते करत असतात. हा एक त्यांचा स्वभाव आहे. उगाचच मग ते शाकाहारी मांसाहारी विनाकारण लोकांच्या भावनांना ठेस पोचवण्याचं काम आहे हे. प्रकारे विनाकारण विवाद उभा करणं, लोकांच्या भावना दुखावणं आणि अशांतता तयार होईल असं वागणं हे अत्यंत चुकीचं आहे.